नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 38, पाप आणि पुण्य. भंते नागसेन, पुण्य आणि पापांची दोन्ही फळे समानच असतात की दोन्हीमध्ये फरक आहे? महाराज, पुण्याची फळे वेगळी आणि पापांची फळे वेगळी असतात. महाराज, पुण्यकर्म करणारे लोक सुख प्राप्त करून घेतात आणि त्यांना स्वर्गगतीचा लाभ होतो, तर या उलट पापकर्म करणारे लोक दुःख भोगत असतात आणि नरकवासाला जातात. भंते नागसेन, तुम्ही म्हणता की देवदत्त कुटील हृदयाचा दुर्गुणी होता आणि बोधिसत्व सद्गुणाची खाण, एकदम स्वच्छ पवित्र हृदयाचे. तथापि अनेक जन्मात देवदत्त बोधिसत्वासमान किंवा त्यांच्याही पेक्षा यशस्वी होता असे दिसते. त्याचा पक्षही नेहमी शक्तिशाली राहिलेला आहे. भंते, जेव्हा देवदत्त बनारसमध्ये राजा ब्रह्मदत्ताच्या पुरोहिताचा पुत्र म्हणून जन्मास आला होता, तेव्हा बोधिसत्व जादूटोणा करणाऱ्या डोम नावाच्या एका नीच जातीत जन्माला आले होते. ते आपल्या मंत्रबळाने असमयीच आंब्याला फळवीत होते. हे एक असे उदाहरण आहे की देवदत्तापेक्षा बोधिसत्व जातीने आणि यशाने हीन होते. भंते, याशिवाय जेव्हा देवदत्त फार मोठा योग संपन्न राजा होता, तेव्हा बोधिसत्व उत्तम लक्षणांनी युक्त असा त्यांच्या सवारीचा हत्ती होते. त्या हत्तीचे भाव आणि सुंदरता पाहून त्या राजाचे म्हणजे देवदत्ताचे मन मत्सराने पेटून उठले. तेव्हा त्या हत्तीस जीवे मारण्याच्या इच्छेने पिल्लेवानास सांगितले होते की, हे पिल्लेवान, या हत्तीला चांगले शिक्षण दिले नाही तेव्हा त्याला आकाशगमन नावाची चाल चालवून बघ. याशिवाय जेव्हा देवदत्त शिकारीकरिता जंगलात फिरत होता, तेव्हा बोधिसत्व महापृथ्वी नावाचा वानर होते. येथेही मनुष्य आणि पशु यात किती फरक आहे? म्हणजे बोधिसत्व देवदत्तापेक्षा जातीने कनिष्ठच होते.
आणि जेव्हा देवदत्त शोणोत्तर नावाचा एक अत्यंत बलवान मारेकरी होता, तेव्हा बोधिसत्व छंदत नावाचा हत्तीराज होते. तेव्हा एके दिवशी मारेकऱ्याने त्या छंदत नावाच्या हत्तीराजास जीवे मारून टाकले. या जन्मी सुद्धा देवदत्त बोधिसत्वांपेक्षा श्रेष्ठ असाच होता. आणखी जेव्हा देवदत्त मनुष्य होऊन गृहहीन अवस्थेत वनोवनी फिरत होता, तेव्हा बोधिसत्व तितीर पक्षी होते आणि वेदांचे मंत्र शिकत होते. त्या जन्मातही त्या वनचराने त्या तितीर पक्षास म्हणजे बोधिसत्वास जीवे मारले होते. येथे सुद्धा देवदत्त बोधिसत्वापेक्षा उच्चच ठरतो. आणि जेव्हा देवदत्त कलाबू नावाचा काशीराज होता, तेव्हा बोधिसत्व क्षांतीचा प्रचार करीत फिरणारा एक तपस्वी मात्र होते. तेव्हा त्या राजाला क्रोध आल्याने त्याने त्या तपस्व्याचे हातपाय कापून बांबूप्रमाणे तुकडे तुकडे केले होते. त्या जन्मी देखील देवदत्त बोधिसत्वापेक्षा जातीने उच्च व यशस्वी असाच होता. आणखी जेव्हा देवदत्त जंगली माणूस होता, तेव्हा बोधिसत्व नंदीय नावाचा वानराचा राजा होते. तेव्हा सुद्धा त्या जंगली शिकाऱ्याने त्या वानराच्या आईला व लहान भावाला जीवे मारले होते. येथे देखील देवदत्त हाच बोधिसत्वांपेक्षा मोठा होतो. आणि जेव्हा देवदत्त कारंबीय नावाचा नग्न साधू होता, तेव्हा बोधिसत्व पंडरीक नावाचा सर्पराज होते. येथेही देवदत्त हाच बोधिसत्वांपेक्षा श्रेष्ठ ठरतो. जेव्हा देवदत्त जंगलात राहणारा एक जटाधारी साधू होता, तेव्हा बोधिसत्व तच्छक नावाचे सुकर होते. देवदत्त चेतीय राष्ट्रात सूरपरिचर नावाचा राजा होता. तो एक पुरुष उंचावरून आकाशातून चालणारा महान शक्तिशाली राजा होता. तेव्हा बोधिसत्व कपिक नावाचा एक ब्राह्मण होते. देवदत्त साम नावाचा एक मनुष्य होता, तर बोधिसत्व हत्ती होते. तेव्हा त्या वनचर शिकाऱ्याने त्या हत्तीचे दात तोडून घेतले होते. देवदत्त एक समयी लहान लढवय्या वीर सैनिक होता. त्याने भारतवर्षातील सर्वच राजांना आपल्या वश केले होते. तेव्हा बोधिसत्व विधुर नावाचे ब्राह्मण होते. देवदत्त अधर्म नावाचा यक्ष असताना बोधिसत्व धर्म नावाचे यक्ष होते.
देवदत्त 500 कुस्तीगीर पहिलवानांचा शिक्षक होता, तर बोधिसत्व दुसऱ्या 500 कुस्तीबाज पहिलवानांचा शिक्षक होते. देवदत्त 500 गाड्या माल घेऊन जाणारा व्यापारी होता, तर बोधिसत्वही 500 गाड्या मालांची ने आण करणारा व्यापारी होते. देवदत्त साख नावाचा मृगांचा राजा होता, तर बोधिसत्व निग्रोध नावाचा मृगांचा राजा होते. देवदत्त खंडहाल नावाचा ब्राह्मण असताना बोधिसत्व चंद नावाचे राजकुमार होते. देवदत्त ब्रह्मदत्त नावाचा राजा असताना बोधिसत्व कुमार महापदम नावाचे राजकुमार होते. जेव्हा राजाने चोरांना ज्या डोंगरावरून ढकलून देण्याचा दंड देत असे, त्याच डोंगरावरून त्या आपल्या राजकुमारास 7 वेळा जीवे मारण्याच्या उद्देशाने ढकलून दिले जाते. देवदत्त महाप्रताप नावाचा राजा असताना बोधिसत्व त्यांच्याच कुमार धर्मपाल नावाचा पुत्र होता. तेव्हा राजाने आपल्या पुत्राचे हातपाय व शिर कापले होते. याशिवाय या जन्मात दोघेही शाक्यकुळात जन्मास आले आणि बोधिसत्व सर्वज्ञ संसाराचे नायक बुद्ध झाले. तेव्हा देवदत्ताने सुद्धा त्या देवाधिदेव भगवान बुद्धांच्या धर्मशासनात प्रवज्जा घेतली. जेव्हा त्याला महान रिद्धीचा लाभ झाला तेव्हा त्याच्या मनातही बुद्ध बनण्याची उत्सुकता निर्माण झाली. या सर्व उदाहरणावरून देवदत्त बोधिसत्वांपेक्षा उच्च किंवा बरोबरीचाच होता असे दिसून येते. परंतु पुण्यवान बोधिसत्वापेक्षा पापी देवदत्त कमी दर्जाचा दिसत नाही. भंते नागसेन हे जे काही बोलत आहे ते सर्व बरोबर आहे ना? यात काही चूक तर नाही? नाही महाराज, यात आपली काहीच चूक नाही. आपण अगदी बरोबर तेच बोलून दाखविले. तर भंते नागसेन, यावरून हेच सिद्ध होते की कोणी हृदयाचं कुटील होणे किंवा सरळ विशुद्ध होणे यात काहीच फरक दिसून येत नाही, तर दोन्हीचे फळे समानच सिद्ध होते. नाही महाराज, पाप व पुण्याची फळे समान कधीच होऊ शकत नाही. महाराज, देवदत्ताच्या बाजूने लोकमत अल्प राहत असे, तर बोधिसत्वाच्या विरुद्ध कोणी जात नसत. बोधिसत्वाच्या प्रती देवदत्ताने जे वैरत्व पत्करले होते त्याची परिणिती अनेक जन्मात पक्व होऊन तात्काळ त्याचे फळही मिळत गेले.
महाराज, असे कोण म्हणतो की दान देणे, दमनशील होणे, संयम पाळणे आणि उपोसथ व्रतासारखे पुण्यकर्म केल्याशिवाय कोणी संपत्तीशील होऊ शकतो? महाराज, देवदत्त सुद्धा ऐश्वर्य प्राप्त होताच लोकांचे रक्षण केले होते. पुण्याचे निर्माण, न्यायमंदिरे व धर्मशाळा यासारखे लोककल्याणाचे कार्य करीत होता. तो श्रमण, ब्राह्मण, दरिद्र, वाटसरू, मुसाफिर आणि अनाथांना त्याच्या आवश्यकतेनुसार दान देत असे. याच पुण्यमय कृत्याच्या फलस्वरूपाने तो प्रत्येक जन्मात संपत्तीशील होत राहिला. महाराज, तुम्ही जे म्हणता की देवदत्त आणि बोधिसत्व हे दोन्ही सोबतच जन्म घेत आलेत, ते केवळ काही शतके किंवा हजारो जन्मापासूनच नाही, तर अनादी काळापासूनच हा योग घडून येत आहे. महाराज, भगवंतांनी जेव्हा मनुष्यत्व प्राप्त करण्याच्या प्रयत्नात असलेल्या कासवाची गोष्ट सांगितली होती, तेव्हापासूनच हे दोघेही सोबत जन्म घेत आलेत असे समजले पाहिजे. महाराज, केवळ बोधिसत्वाशी देवदत्ताचीच भेट होत राहिली असे नसून स्थवीर सारिपुत्त सुद्धा शेकडो हजारो जन्मात कधी बोधिसत्वाचे पिता तर कधी काका, कधी बंधू तर कधी पुत्र, कधी मेवणे तर कधी मित्राच्या रूपात सोबतच जन्मास आले होते. महाराज, या संसाराच्या धारेत वाहणारे जेवढे काही प्राणी आहेत, हे सर्व या वेगवान धारेत सापडून प्रिय अप्रिय अशा दोन्ही प्रकारच्या सोबत्यांशी कधी ना कधी मिळत असतात. जसे धारेत आलेले पाणी चांगले किंवा दुर्गंध सर्वच प्रकारच्या वस्तूंशी मिळून जाते. महाराज, देवदत्ताने पापी यक्षाच्या जन्मात लोकांना पापकृत्यात प्रवृत्त केले होते. त्या कर्मफळामुळे तो अनेक काळापर्यंत नरकात पक्व होत राहिला. या उलट बोधिसत्व पुण्यशाली यक्षाच्या जन्मात अनेकांना पुण्यकृत्याकडे वळविले होते. त्या फळस्वरूपाने अनेक काळपर्यंत स्वर्गीय सुख उपभोगीत राहिले होते आणि या जन्मी भगवान बुद्धांचा नाश करण्याच्या व संघ फोडण्याच्या पापकर्माच्या फळामुळे तो जिवंतपणीच जमिनीत गडप झाला.
भगवान बुद्धाने समजण्यायोग्य सर्वच गोष्टींचे ज्ञान प्राप्त करून बुद्धत्वाचा लाभ करून घेतला आणि जीवनाचे जे काही उपादान कारण असतात त्या सर्वांचा नाश करून निर्वाण लाभ करून घेतला. ठीक आहे भंते नागसेन, तुम्ही जे सांगितले त्याचा मी स्वीकार करतो. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. नमो बुद्धाय.